श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, लवकरच दिवाळी हा सण जो आहे तर तो आलेला आहे आणि लव लवकरच धनत्रयोदशी हा सण जो आहे तर तो खूप शुभ मानला जातो. यावर्षी तो सण अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. या दिवशी लोक भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर देवांची पूजा करतात. त्याचबरोबर या दिवशी सोना चांदी खरेदी करण्याची परंपरा देखील आहे, कारण असं केल्याने ते समृद्धी आणि संपत्ती घरामध्ये आणतात. जर तुम्हाला सोनं किंवा चांदी घेणं शक्य नसेल किंवा परवडत नसेल तर काळजी करण्याची काहीही गरज नाही, कारण शास्त्रामध्ये अशा काही गोष्टींचा उल्लेख आहे ज्या तुमच्या बजेटमध्ये सहज बसू शकतात आणि या वस्तू तुम्ही क-, खरेदी करू शकता, कारण ह्या वस्तू खरेदी करणं अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये ध-, धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला अशा कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहे ज्या सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान आहेत याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचप्रमाणे या वस्तू कोणत्या शुभ मुहूर्तावरती खरेदी कराव्या, कारण घरामध्ये धनवृद्धी आकर्षित करते आणि तुमच्या संपत्तीमध्ये वैभवामध्ये वृद्धी होत असते, म्हणूनच शुभ मुहूर्त हा महत्त्वाचा आहे. तर धनत्रयोदशीच्या दिवशी सोने चांदीपेक्षाही मौल्यवान अशा कोणत्या वस्तूंची खरेदी तुम्हाला कोणत्या शुभ मुहूर्तावरती करायची आहे, कोणत्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील धनत्रयोदशी तिथी ही अठरा ऑक्टोबर शनिवार दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होत आहे, जी एकोणीस ऑक्टोबर रविवारी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत चालेल. धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबर रोजी साजरी केली जाणार असल्याने या दिवशी अनेक शुभ योग जे आहेत तर ते तयार होत आहे. तर बघा, धनत्रयोदशीला खरेदी करण्यासाठीचा पहिला मुहूर्त जो आहे तो बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होत असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकोणीस ऑक्टोबरला दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी संपणार आहे. या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता, ज्यामध्ये सोनं चांदी असेल किंवा ज्या वस्तू मी तुम्हाला समोर चालून सांगणारच आहे त्याची तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतरचा अमृतकाळ सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. धनत्रयोदशीला सोनं चांदी खर खरेदी करण्यासाठीचा प्रदोष काळ हा संध्याकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि वृषभ काळ संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून अकरा मिनिटांपर्यंतचा असेल. धनत्रयोदशीला सोने खरेदी करण्यासाठी चौघड्यांचा मुहूर्त शुभ म्हणजे सर्वोत्तम मुहूर्त जो आहे तर तो सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते नऊ वाजून पंधरा मिनिटांपर्यंत असणार आहे. संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंतचा असणार आहे. या तर या शुभ मुहूर्तावरती धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं चांदी किंवा सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तूंची खरेदी ही सांगितल्याप्रमाणे या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला आवर्जून करायची आहे. तर बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्या चांदी खरेदी करण्याला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. परंतु आता सोन्या चांदीचे भाव जे आहे तर ते अगदी गगनाला भिडले गेले आहे आणि प्रत्येकांची परिस्थिती तशी नसते. प्रत्येकाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य आहे का तर नाही. तर ज्यांना शक्य आहे ते करू शकता, ज्यांना शक्य नसेल त्यांनी ह्या वस्तू केला तरी हरकत नाही. आपली परिस्थिती जी आहे तर ती हळूहळू सुधारत असते. कष्ट करण्याची तयारी ठेवा, परिस्थिती परिस्थिती जी आहे तर ती ॲटोमॅटिकच बदलत जाते. सोबतच सेवा करा, उपाय देखील करत चला. तर बघा, जर आपण सोन्या चांदीपेक्षा ही मौल्यवान अशा वस्तू घरामध्ये आणल्याने देखील तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते, आनंद, ऐश्वर्य, सौभाग्याची प्राप्ती होते. म्हणून तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या धनत्रयोदशीच्या दिवशी सांगितलेल्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करून आणायच्या आहे. तर सगळ्यात पहिली वस्तू या दिवशी तुम्ही वस्त्र खरेदी करावं. वस्त्र म्हणजे कोणतं, तर तुमच्यासाठी तुम्ही कपडे घेऊ शकता. तुमच्या घरातील जी गृहलक्ष्मी आहे तिच्यासाठी तुम्ही साडी घेऊ शकता, कारण ती जर आनंदी असेल तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, वैभव हे आपोआपच येतं. त्यामुळे तिच्यासाठी तुम्ही आवर्जून धनत्रयोदशीच्या दिवशी साडी खरेदी करायची आहे. ही सोन्या चांदीपेक्षा ही मौल्यवान अशी भेटवस्तू दिल्याने तुमच्या घरातली लक्ष्मी आनंदी राहील आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यासाठी आपण वस्त्र घेत असताना देवांना विसरायचं नाही, तर आपल्याला देवघरामध्ये अंथरु अंथरण्यासाठी सुद्धा आपल्याला वस्त्र घ्यायचं आहे. आपल्या देवांना ज्या ज्या जसं की स्वामींना असेल, साईबाबांना असेल, बाळकृष्ण बाळकृष्णांना असेल तर वस्त्र असतील तर त्यांना सुद्धा आपल्याला ड्रेस घ्यायचे आहे, वस्त्र घ्यायचे आहेत. देवघरामध्ये ख-, टाकण्यासाठी आपल्याला नवीन वस्त्र जी आहेत तर ती घ्यायची आहे, कारण आपण आपल्यासाठी घेतो आणि देवांसाठीही आपल्याला आवर्जून घ्यायचीच आहे. बघा, दिवाळीमध्ये आपण स्वतः स्वतःसाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी बरीचशी खरेदी करत असतो. मग त्यामध्ये तुम्हाला देवांचा विसर न पडता का देवांसाठी देखील काही गोष्टी तुम्हाला आवर्जून खरेदी करायच्या आहे. त्यानंतर धनत्रयोदशीच्या दिवशी धातूंची खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. मग धातूमध्ये तुम्ही सोने, चांदी, तांब, पितळ इत्यादी धातूंच्या वस्तू खरेदी करू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरी हे समुद्र मंथनातून प्रगट झाले होते आणि त्यांच्या हातामध्ये जो कलश होता ना, तर त्या तांब्याचा कलशामधून या दिवशी तांब्याचा कलश खरेदी करण्याला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तांब्याचा कलश तुम्ही खरेदी करून करू शकता, पितळेचे दिवे खरेदी करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी सोन्या चांदीच्या वस्तू खरेदी करा किंवा गोंजभर का होईना सोनं घ्या, चांदी खरेदी करा. चांदीमध्ये तुम्ही देवांच्या मूर्ती खरेदी करू शकता किंवा चांदीचं इतर साहित्यही बाजारामध्ये मिळतं जे तुम्हाला आवश्यक आहे, पूजेसाठी लागणार आहे किंवा तुमच्या इतर वापरांसाठी लागणार आहे, त्याची देखील तुम्ही खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. पण या दिवशी ज्यांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही मग त्या, त्यांनी या दिवशी तांब्याचा कलश जो आहे ना तर तो आवर्जून खरेदी करा. पण हा कलश तसाच खरेदी करायचा नाहीये, का तर त्या यामध्ये तुम्हाला एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून टाकायची आहे तर आणि तो कलश तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. ती वस्तू कोणती आहे मी तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण एका, एका तरी धातूच्या वस्तूंची तुम्हाला खरेदी, खरेदी जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. अगदी स्टीलची भांडी देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. त्यानंतर बघा, धनत्रयोदशीला कोथिंबीर खरेदी करण्याची धार्मिक महत्त्व आहे. जर तुम्ही बाजारात गेला तर तुम्हाला कोथिंबीर दिसली, मग सांबार म्हणतो ना आपण कोथिंबीर, तर ती तुम्हाला खरेदी करायची आहे. हिरवी, धने नाही, हिरवी म्हणजे सांबार ध कोथिंबीर जी आहे तुम्ही जे काय म्हणत असाल ते, तर ते तुम्हाला हिरवा सांबार जो आहे तर तो तुम्हाला खरेदी करून आणायचा आहे. यामुळे काय होतं तर खरे ही खरेदी केल्याने घरामध्ये मोठा आशीर्वाद घरात येतो. तुम्ही धनत्रयोदशीला धने खरेदी करू शकतात आणि हे जे धने आहेत तुम्ही ते कलश ज्यावेळी तुम्ही खल कलश घेणार आहात ना तर त्यावेळी तुम्हाला ते धने त्या कलशामध्ये भरायचे आहे आणि तो कलश जो आहे तर तो तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जर कलश खरेदी करणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला धने घालूनच तो कलश जो आहे तर तो घरी आणायचा आहे, रिकामा आणायचा नाही. तुम्हाला कलश खरेदी करणं शक्य नसेल तर मग धन्याची मात्र तुम्हाला आवर्जून खरेदी करायची आहे. अगदी पाच दहा रुपयाचे तुम्ही धने क-, त्या दिवशी घेऊ शकता.
परंतु घ्यायचेच आहे आणि आवर्जून घ्या, अनुभव घेऊन बघत चला, उपाय प्रत्यक्षात करून बघा, प्रॅक्टिकलमध्ये करा उपाय, तरच तुम्हाला त्या उपायांचं फळ जे आहे तर ते मिळेल. काहींना लवकर मिळेल, काहींना वेळ लागेल. धन्यांची मात्र तुम्हाला आवर्जून खरेदी करायची आहे. धने जे आहेत तर ते धनाला आकर्षित करतात आणि हे पूजेमध्ये अर्पण केलेले धने जे आहेत ना, तुम्ही याचा नंतर काय करायचं आहे, तुम्हाला सगळेच धने पूजेमध्ये ठेवल्या ठेवायचे आहेत का, तर यातील थोडेसे धने तुम्हाला धन्वंतरी देवा देवाला नैवेद्यामध्ये अर्पण करायचे आहेत आणि ते पूजेमध्ये अर्पण केलेले जे धने असतात ते तुम्ही तुम्हाला घरातील आपण कुंडीमध्ये किंवा बागेत जिथे कुठे तुम्हाला जागा असेल तिथे ते तुम्हाला लावून द्यायचे आहे, म्हणजे जमिनीमध्ये टाकायचे आहे. यामधून जे रूप बाहेर येईल तेच ख तुमचं खरं धन आहे. बघा, सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशी वस्तू आहे आणि याचंच धन धनत्रयोदशीच्या दिवशी मान असतो. या त्यानंतरची एक अतिशय मौल्यवान वस्तू तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायची आहे, ती म्हणजे खडे मिठाची ख खडे जे आहे ना तर ते तुम्हाला खरेदी करायचं आहे. खडे मीठ तुम्हाला मिळत नसेल, शक्य नसेल तर आपण जे घरामध्ये वापरतो बारीक मीठ तर ते देखील तुम्ही घेऊ शकता, काही अडचण नाही. परंतु मीठ जे आहे तर ते आवर्जून त्या दिवशी खरेदी करायचं आहे, कारण मिठाची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे. खडे मीठ माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय आहे. खडे मिठाचे घरामध्ये आपण अनेक उपाय करत असतो. हे खडे मीठ जे आहे तर ते तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायचं आहे आणि खरेदी करून आणल्यानंतर धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये आवर्जून तुम्हाला हे खडे मीठ जे आहे तर ते ठेवायचं आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी खडे मिठाचा दिवा धनत्रयोदशीच्या दिवशी लावला जातो. तुम्हाला जर यावरती व्हिडिओ हवा असेल तर मला तुम्ही तशा कमेंट करा, मी तो व्हिडिओ देखील तुम्हाला करून प्रत्यक्षात करून दाखवेल. आणि आता त्यानंतरची वस्तू जी तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून खरा खरेदी करायची आहे ती वस्तू सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान आहे आणि ती वस्तू माता लक्ष्मी स्वरूप आहे. बघा, तर धनत्रयोदशीला कितीही खरेदी केली तरी हरकत नाही, पण झाडू मात्र तुम्हाला खरेदी करायला विसरायचं नाही. आजकाल आ आधुनिक युगामध्ये आपल्याकडे मॉप मिळता मिळतात किंवा व्हॅक व्हॅक्यूम किल क्लीनर असतात, पण पुरातन काळापासून चालत आलेला झाडू म्हणजे जो लांब दांड्यांचा झाडू असतो तो आपण घर झाडण्यासाठी आजकाल वापरतो, तर तो झाडू नाही, तर पूर्वी अंगण झाडण्यासाठी, घर झाडण्यासाठी जो झाडू वापरला जायचा तो झाडू तुम्हाला खरेदी करून आणायचा आहे. याचा मान हा धन त्रयोदशीच्या दिवशी असतो बघा, पण याचं पूजन तुम्हाला लक्ष्मी पूजनाच्या दिवशीच पूजन करायचं असतं. खरेदी खरेदी मात्र तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी करायची असते. या दिवशी झाडू खरेदी करण्याचे विशेष अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. धनत्रयोदशीला झाडू झाडू खरेदी केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि वर्षभर घरामध्ये आपल्याला आशीर्वाद देत असते आणि माता लक्ष्मीचा कायम आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो. झाडू हा प्लॅस्टिकचा नसावा याची विशेष आपल्याला काळजी घ्यायची आहे. या दिवशी फक्त झाडू विक्रेत्यांकडूनच खरेदी करावी. झाडू खरेदी केल्यानंतर तुम्हाला त्यावरती पांढरा धागा आवर्जून बांधायचा आहे. त्यानंतर बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केल्याने तेरा पटीने वाढ होते. म्हणूनच या दिवशी मातीच्या तेरा पंत्या खरेदी करून आणण्याला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही दिवाळीसाठी मातीचे दिवे हे आधीच खरेदी करून ठेवले असतील तरी देखील धनत्रयोदशीच्या दिवशी या तेरा दिव्यांची तुम्हाला खरेदी करायची आहे. याचा खूप मान आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी तेरा दिवे खरेदी करून आणल्याने तुमच्या धनसंपत्तीमध्ये मध्ये तेरा पटीने वाढ होते. आता हे दिवे नुसतेच खरेदी करून आणायचे आहेत का? तर नाही, या दिव्यांना स्वच्छ धुवून पुसून काढायचं आहे, वाळवत घालायचं आहे. त्यानंतर धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही जी पूजा करताय ना, म्हणताय ना, तर तिथे तुम्हाला यामध्ये तेल घालायचं आहे आणि दोन वातीची एक वात करून प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. नंतर दिव्याचं पंचोपचार पूजन तुम्हाला करायचं आहे. असे तेरा दिवे तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेमध्ये आवर्जून लावायचे आहे. त्यानंतर बघा, देव्हाऱ्यामध्ये जर गाय वस्त्राची मूर्ती नसेल तर ती तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणू शकता. आता वसुबार वसुबारस जरी पहिला सण असला तरी वसुबारसच्या दिवशी आपण खरेदी करत नाही, तर ती जी काय खरेदी आपण मौल्यवान वस्तूंची करतो तर ती धनत्रयोदशीच्या दिवशी करतो, कारण त्या दिवसाला तेवढं महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर गाय वस्त्राची मूर्ती नसेल, पितळेची किंवा तांब्याची किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी चांदीच्या गायीची मूर्ती खरेदी करा किंवा तुम्ही मातीची गायीची मूर्ती देखील आणू शकता आणि तिची स्थापना मग तुम्ही घरामध्ये करायची आहे. आता हीच गायीची मूर्ती तुम्हाला पुढच्या वर्षी वसुबारसच्या पूजनाचा पूजनाच्या वेळेस उपयोगात येईल. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे गायीची मूर्ती ही आपल्या प्रत्येकांच्या देवघरामध्ये असायलाच हवी. त्याचबरोबर बघा, या दिवशी माता लक्ष्मी स्वरूप आणि माता लक्ष्मी भगवान कुबेर देव यांचं पूजन केलं जातं. कोजागिरी पौर्णिमेला आपण इंद्र, चंद्र, कुबेर आणि माता लक्ष्मीची पूजा करतो ना, तर पण धनत्रयोदशीला धन्वंतरी देवता भगवान कुबेर आणि माता लक्ष्मी याची पूजा केली जाते. मग आता तुमच्या मना घरामध्ये जर कुबेर यंत्र नसेल तर तुम्ही याची खरेदी करू शकता. कुबेर यंत्र घरात ठेवल्याने भगवान कुबेर देव तुमच्यावरती धना धनवर्षाव करता. वर्षभर धनधान्याची उणीव, चणचण, कमतरता ही आपल्याला भासत नाही. कुबेर यंत्रा व्यति कुबेर यंत्रा व्यतिरिक्त भगवान कुबेर यांची मूर्ती देखील तुम्ही खरेदी करून आणू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी कुबेराची मूर्ती घरात आणली जाते, आणणे हे खूप शुभ मानलं जाते. पण आता ही कुबेराची मूर्ती तुम्हाला देव्हाऱ्यामध्ये ठेवता येत नाही. ती दुसऱ्या दिवशी तुम्ही तुम्ही दुसऱ्या दिवशी तो तुम्ही उचलून घ्यायची आहे आणि कुबेराची मूर्ती पूजा झाल्यानंतर धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये उचलून ठेवायची असते. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्राची खरेदी का देखील धनत्रयोदशीच्या दिवशी करू शकता. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्र ठेवलेलं असतं तिथून माता लक्ष्मी कधीच जात नाही, म्हणून तुम्ही श्रीयंत्राची खरेदी धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तांवरती करू शकता. त्याचबरोबर श्रीयंत्राभोवती गुंडाळून ठेवण्यासाठी म्हणजे आपण ठेवतो ना कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावरती, तर ती देखील तुमच्या देवघरामध्ये नसेल तर ती तुम्ही ठेवू शकता. ज्यांना श्रीयंत्र घेणं शक्य नसेल त्यांनी कमळगट्ट्याची माळ घ्या आणि ती आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता. कमळाचं फुला कमळाच्या फुलाचं तुम्हाला महत्त्व माहिती आहे. बघा, कमळाचं फूल हे माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत खूप खास प्रिय आहे. ज्या वेळेस आपण एकशे आठ बियांपासून बनवलेली ही कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्राभोवती गुंडाळून ठेवतो त्यावेळेस आपल्याला एकशे आठ कमळाच्या फुलं कमळांची फुलं जी आहे ना तर ती माता लक्ष्मीला अर्पण केलं केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते मिळत असतं. म्हणून तुमच्या देवाऱ्यात जर कमळगट्ट्याच्या बियांपासून बनवलेली माळ नसेल तर ती तुम्ही खरेदी करून आणू शकता. त्यानंतरची वस्तू म्हणजे कवड्या. जे कवड्या ज्या आहेत ना तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. कवड्यांची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे. माता लक्ष्मीची मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यात असेल तर त्या मूर्तीसमोर तुम्ही ह्या कवड्या ठेवू शकता. कवड्यांची तुम्ही तोरण खरेदी करू शकता. तुम्ही कितीही फुलांच्या माळा किंवा आंब्याच्या पानांचे तोरण घरा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावा, पण माता लक्ष्मी ही तुमच्या घराकडे तेव्हाच आकर्षित होते ज्या वेळेस कवड्यांचं तोरण तुमच्या घराच्या मुख्य मेन प्रवेशद्वाराला लावलेलं असतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी कवड्यांची खरेदी किंवा कवड्यांचं तोरण खरेदी करून आणू शकता. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी कुबेर पोटली देखील तयार केली जाते. तर ही पोटली जी आहे तर ती तुम्हाला कुठल्याही साहित्य जिथे मिळते ना तर तिथे तुम्हाला ती पोटली सहज मिळून जाईल. धनत्रयोदशीच्या दिवशी ही कुबेर पोटली विकायला विकायला आलेली असते. कुबेर पोटली तुम्हाला घरी देखील तयार करता येते. कुबेर पोटली कशा प्रकारे सिद्ध करावी, कोणतं साहित्य कुबेर पोटलीमध्ये घालावं याविषयीचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर करेल. थोडासा वेळ लागेल, उद्या परवा मी तुम्हाला तो व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल. तर कशा पद्धतीने तयार करायची आहे बघा. धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की खरेदी करून आणा तुम्ही ह्या वस्तू. बघा, हळकुंडाची खरेदी करणं देखील खूप शुभ मानलं जातं. हळकुंडाच्या तुम्ही पाच गाठी खरेदी करून आणा आणल्या तर त्याचा देखील धनत्रयोदशीच्या दिवशी खूप मान आहे. हळद घरामध्ये धनाला आकर्षित करते. हळद घरामध्ये नकारात्मकतेला प्रवेश करू देत नाही. म्हणूनच आपण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीचं लेपन जे आहे गुरुवारी पौर्णिमा अमावस्येला ते करत असतो. म्हणून हळकुंडाचे पाच गाठी जे आहेत, हळकुंड जे आहेत तर ते तुम्हाला खरेदी करून आणायचे आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जी वस्तू शक्य होईल ती वस्तू तुम्हाला खरेदी करून आणायची आहे धन्वंतरीच्या दिवशी आणि त्याचं तुम्हाला पूजन करायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून जे शक्य होईल त्या वस्तू आवर्जून घ्या. ज्यांना नाही शक्य झालं सोनं चांदी खरेदी करणं तर त्यांनी आपल्या ज्या वस्तू आहेत देवांच्या पूजेसाठी लागणाऱ्या तर त्या वस्तू खरेदी केला तरी हरकत नाही. शेवटी भाव, भक्ती आणि विश्वास महत्त्वाचा असतो. तर सांगितल्याप्रमाणे चला वस्तू खरेदी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि सेवा करा, सेवेकरी घडवत चला. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.